Morning Prime Time मधून मतदार यादीतील घोळावरून राज्यामधल्या विरोधक एकवटलेत. बोगस मतदारांबाबत पुरावे देऊनही निवडणूक आयोग काहीही कारवाई करत नसल्यामुळे विरोधकांनी मोर्चाची हाक दिली आहे. काल सेना भवनामध्ये सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांची पत्रकार परिषद पार पडली आहे. यावेळी निवडणूक आयोगाविरोधात 1 नोव्हेंबरला रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा विरोधकांनी दिलाय. पुरावे देऊनही निवडणूक आयोग कारवाई करत नसल्यामुळे मोर्चाच्या माध्यमातून आयोगाच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याचा प्रयत्न करणार असं विरोधकांनी सांगितलंय.
नोव्हेंबर शनिवार निवडणूक आयोगाच्या या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध मुंबईत सर्व पक्षीय विराट मोर्चा निघेल. महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून, गावागावातून मतदानाचा अधिकार गमावलेले लाखो लोक इथे येतील आणि मतदारांची ताकद जी आहे ही देशाच्या पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना, निवडणूक आयोगांना दाखवली जाईल.
निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत निवडणूक याद्या तपासण्याचा. याचा अर्थ निवडणूक आयोगाने हे मान्य केले की काहीतरी घोळ झालेला आहे. हे जर त्यांनी घोळ झालेला मान्य केला असेल तर तो घोळ त्याच्या लक्षात आलेला असून सुद्धा ते जर डोळेझाकपणा करणार असेल तर त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी 1 तारखेला शनिवारी जो मोर्चा सर्व विरोधी पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आहे, त्या मोर्चामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे ताकदीने सहभागी होणार आहे.
विरोधकांच्या मोर्चावर भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी टीका केली आहे. मतदार यादीवर बोलून नरेटिव्ह सेट करण्याचा विरोधकांचा प्रयत्न असल्याचं दरेकर म्हणाले.
आपण कोट्या करताय, आपण त्या ठिकाणी मिमिक्री करताय, या पलीकडे आपण काय केलं नाही. भावनिक वातावरण करून काही एखादं वातावरण तयार करता येतंय का? जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलणार हे त्या ठिकाणी नॅरेटिव्ह त्यांना कामी आलं, तशा प्रकारचा या निवडणुकीत मतदार यादीवर बोलून आपल्याला नॅरेटिव्ह सेट करता येतंय का, याचा केविलवाना या ठिकाणी प्रयत्न आहे.
बोगस मतदानावरून होणाऱ्या आरोपांचं प्रकरण ताजं असतानाच शिंदेच्या शिवसेनेचा आणखी एका नेत्यानं असाच एक आरोप केलाय. बदलापूर शहरामध्ये 17,000 बाहेरचे मतदार असल्याचा आरोप शिंदेच्या शिवसेनेचे शहर प्रमुख Vaman Mhatre यांनी केलाय. बाहेरचे मतदार मतदान करायला आले तर त्यांना चोप देऊ असा इशाराही म्हात्रे यांनी दिलाय. खोटी कागदपत्र देऊन या मतदारांची नावं बदलापूर शहराच्या यादीमध्ये टाकण्यात आल्याचा दावाही म्हात्रे यांनी केलाय. या मतदारांसह त्यांची नावं टाकणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही म्हात्रे यांनी केली आहे.
कर्जत विभागातले बाजूचा चिखलोली असेल, भिवंडी विभाग असेल, शापूर विभाग असेल, कर्जत विभाग असेल, या ठिकाणचे बरेचसे काही उमेदवार आहेत, त्या लोकांनी त्यांची नावं आपल्या प्रभागामध्ये खोटे पेपर तयार करून दस्तावेज करून नोंदवलेली आहेत. 17,000 नावं या बदलापूर शहरामध्ये विविध भागातनं नोंदवलेली आहेत. बाहेरून येऊन मतदान करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांना त्या दिवशी प्रत्युत्तर त्या बूथवर देणार आहोत. तर प्रत्येकाचा ॲड्रेस, प्रत्येकाचा फोटो आमच्याकडे आहे. नक्कीच आम्ही त्याला त्या ठिकाणी चोप दिल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेनेसोबत बाळा नांदगावकरांचं नातं विशेष आहे. आज तब्बल 24 वर्षांनी बाळा नांदगावकर काल सेना भवनामध्ये गेले. निमित्त होतं विरोधी पक्षांच्या पत्रकार परिषदेचं. बाळा नांदगावकर सेना भवनामध्ये जाताच त्यांनी पायऱ्यांना नमस्कारही केला. यावेळी बाळासाहेबांच्या आठवणींनी बाळा नांदगावकर चांगलेच भावूक झाले.
बाळासाहेब कायम आमच्या अंतःकरणात आहेत, ते कायम राहणार आहे.
भावनिक झाला या सगळ्यामध्ये.
हा बाळासाहेब हा विषय माझ्यासाठी फार संवेदनशील आणि भावनिक आहे आणि त्याच्यामुळे कारण त्यांनी प्रेमही खूप दिलं, रागावले सुद्धा, चिडले सुद्धा, पण बाळासाहेब प्रत्येक शिवसैनिकावरती प्रचंड प्रेम करायचे.
दोन भाऊ एकत्र आले त्या दिवशी मी आता पण बघितलं या दीपोत्सवाला सुद्धा तुम्ही तुमच्या भावना तेव्हा पण दाटून आल्या होत्या की दोन भाऊ तुम्ही गुच्छ देताय.
हो हो, नाही त्यावेळेला तर दोन भावांनी मिळून मला एक गुच्छ दिला. मी उद्धव साहेबांना दिला होता, उद्धव साहेबांनी राजसभेत.
प्रत्येक वेळी बाळा नांदगावकर म्हणायचे की दोन भाऊ एकत्र आले पाहिजे, दोन.
हा ती माझी भावना होती आणि आज ती भावना प्रत्यक्षात येते, त्याचा मला आनंद आहे.
पुण्यातल्या शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण करण्यात आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राजकारण चांगलंच तापलंय. व्हायरल व्हिडिओनंतर पतितपावन संघटनेनं आक्रमक पवित्रा घेत शनिवार वाड्यामध्ये जाऊन निषेध आंदोलन केलंय. तसंच शनिवार वाड्यातील जागा गोमूत्र शिंपडून शुद्ध केली आहे. भाजपच्या खासदार Medha Kulkarni यांनी देखील या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. सर्व आंदोलकांनी शनिवार वाड्यामध्ये जाऊन घोषणाबाजी केली आहे. यावेळी आक्रमक झालेल्या काही आंदोलकांनी शनिवार वाड्याबाहेर असलेल्या मजारीवर जाऊन भगवा झेंडा लावलाय. आंदोलनावेळी पोलीसही मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आठवड्याभरात मजार हटवा असा इशारा मेधा कुलकर्णींनी यावेळी प्रशासनाला दिलेला आहे.
कुठले दर्गे थोतांड हे, कुठल्या मजारी थोतांड हे, आम्ही असली थोतांड सहन करणार नाही. आणि पुण्यामध्ये जिथे जिथे अशा काही गोष्टी दिसतील त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य कारवाई केली नाहीये, वेळीच कारवाई केली नाही म्हणून आम्हाला यावं लागतंय. त्यांनी योग्य कारवाई केली असती तर आम्हाला या ठिकाणी यावंच लागलं नसतं. आणि आज हे आम्हाला धक्काबुक्की करून हाकलून देतात आणि आम्हाला सांगतात आम्ही करू ताई, योग्य ते करू. आम्हाला त्यांनी आश्वासन द्यावं की कधी करू, किती दिवसात करू, मग आम्ही जातो इथून.
दरम्यान शनिवार वाड्यामध्ये झालेला हा नेमका वाद काय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर नेमकं काय घडलंय?
शनिवार वाड्यात नमाज.
शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
शुक्रवारी दुपारी नमाज पठण झाल्याचा आरोप होतोय. रविवारी दुपारी खासदार मेधा कुलकर्णींच्या उपस्थितीमध्ये इथे आंदोलन करण्यात आलं. Patitpavan Sanghatana आणि सकल हिंदू समाज यामुळे आक्रमक झालाय. कार्यकर्त्यांकडून नमाज पठण झालेल्या ठिकाणी शुद्धीकरण करण्यात आलं. खासदार मेधा कुलकर्णींकडून यावेळी शिववंदना देखील देण्यात आली आहे. नमाज पठण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी होती आहे. Shaniwar Wada परिसरातल्या दर्ग्याचा बोर्ड काढण्याची पतित पावन संघटनेची मागणी आहे. याआधी देखील दर्गा हटवण्याच्या मागणीनंतर वाद झालेला होता. आता आणखी एक महत्त्वाची बातमी, केंद्राकडून महाराष्ट्रासाठी 1566 कोटींचा निधी मंजूर झालाय. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत केंद्राच्या हिश्श्याचा दुसरा हप्ता मंजूर करण्यात आलाय. अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे बाधित झालेल्या नागरिकांना मदत देण्यासाठी हा निधी मंजूर झालाय. मुंबईच्या निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या वाहनानं एका दुचाकीला धडक दिली आहे. परभणीच्या पाथरी येथील पोखर्णी रोडवर हा अपघात झालाय. या अपघातामध्ये दुचाकीवरील प्रल्हाद चव्हाण यांचा मृत्यू झाला असून वाहनचालक योगेश बोरादार यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. दरम्यान या प्रकरणामध्ये पोलिसांनी बराच वेळ गुप्तता पाळून चालकावर गुन्हा दाखल केल्याचा आरोप होतोय. घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. अकोल्यामधल्या जठापेठ गणेश स्वीट मार्ट समोर अनियंत्रित कारचा अपघात झालाय. कार बाजारपेठेमध्ये शिरल्यामुळे गोंधळ उडाला. भरधाव कार विक्रेत्यांच्या अंगावर गेल्यामुळे 2 जण जखमी झालेत. गाडी तरुणी चालवत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गाडीतील महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, मात्र अद्याप या प्रकरणी कोणताही गुन्हा दाखल झालेला नाहीये.
मी इथं बसलो तर दुकान बंद करून राहिलो. आम्हाला माहितच नाही, दडदड बाई आली आणि गाडी आमच्या ढासळात. माझ्या नवऱ्याला वळला हात धरून मी इकडे बाबा आणि दोन पोरी आपल्या घरी गेल्या तेव्हा ते आमचं गिऱ्हाईक उभं राहायचं तर ते विचारा, ते धावत आले.
काही जण जखमी झालेत त्याच्यात?
दोघं दोन दोन बाया नेले, आयसांमध्ये नेलं दवाखान्यात कड्यावाल्या बिचाऱ्या गरीब काही नेलं दवाखान्यात.
महिलांच्या वर्ल्ड कपमध्ये भारताचा सलग तिसरा पराभव झालाय. दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलियानंतर इंग्लंड विरुद्धही 4 धावांनी भारताचा पराभव झालाय. इंग्लंडनं टीम इंडियाला 289 धावांचं आव्हान दिलेलं होतं, मात्र भारतीय महिला क्रिकेट संघानं 284 धावांपर्यंतच मचल मारली आहे. इंग्लंडच्या हिथर नाईटनं शतक झळकावलंय, तर भारताकडून स्मृती मंदानानं 88 धावा फटकावल्यात. दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलियानंतर इंग्लंडही सेमीफायनलमध्ये दाखल झालाय. सेमीफायनल गाठण्यासाठी भारताला उरलेले दोन्ही सामने जिंकणं गरजेचं आहे, तर सेमीफायनलच्या चौथ्या जागेसाठी पाचही संघांना संधी आहे.